साधनं वापरायची असतात आणि माणसे जपायची असतात. आपण मात्र उलट करत असतो. जीवनाचा अंत कधी होणार हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे माणसाने जीवनात माणुसकी जपणं गरजेचं असून हयात असेपर्यंत नाती जपली पाहिजेत. नकारात्मकतेतून बाहेर पडत जीवनाचा आनंद घेतला पाहिजे, असं मत प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. मिरजमधील श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सरस्वती व्याख्यानमालेत प्राध्यापक गणेश शिंदे यांचं जगणे सुंदर आहे या विषयावर व्याख्यान झालं. मिरजेत सुरू करण्यात आलेल्या सरस्वती व्याख्यानमालेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महिला, पुरुष, विद्यार्थी हे मोठ्या संख्येने व्याख्यान ऐकण्यास मोठी उपस्थिती लावतात. जे पेराल ते उगवत जाणार आहे. त्यामुळे प्रेम आणि सत्कर्म करत राहा, आपल्याला सुद्धा तसाच प्रतिसाद मिळणार, असं सांगून शिंदे पुढे म्हणाले, आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे नाती तुटत संपत चालली आहेत. साधना गेली तर परत मिळवता येतं, मात्र माणूस एकदा ढगात गेल्यानंतर परत मिळवता येत नाही. त्यामुळे आई वडील, बहीण भाऊ, पती पत्नी, मुलं यासारखी नाती प्रेमाने जपणं गरजेचं आहे. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, विजय गाडवे, डॉक्टर प्रताप भोसले, बाळासाहेब अस्वले, श्रीकांत महाजन यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
मिनिटात मला आपल्याला सांगायचं आहे, आयुष्य खूप सुंदर आहे आणि आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्यातलं वेगळेपण सापडेल त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. मला एक सांगा, गहू पेरून ज्वारी उगवते का? ज्वारी पेरून हरभरा उगवतोय का? तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे.
चिठ्ठी दे की त्याला कविता.
सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का?
कविता कविता त्याला माहिती.
ऐश्वर्या रायसारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का?
बंद कर रे बंद.
लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही जर मला म्हटले ना, साधनं वापरायची असतात आणि माणसं जपायची असतात.
न्यूज दोन
आपण उलट करत आलो.
हे आता भरले.
माणसांना जपा, साधनं गेलेली परत मिळवता येतील, पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाही.
काय वाईट. बंधुता केलं फोटो पब्लिक सगळे गेलं असतं.
दुसऱ्या गावात गेलेल्या माणसाला भेटता येईल, दुसऱ्या राज्यात गेलेल्या माणसांना भेटता येईल, दुसऱ्या देशात गेलेल्या माणसांना जाऊन भेटता येईल, पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाही.
त्यांच्या त्यांच्या त्यांचे बोलायला त्यांच्या आणि इथे फोटो आणि व्हिडिओ काढायचा दोन्ही.
म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडे घरात म्हातारी माणसं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं या ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं.
बाजार होता.
ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. मला तर नेहमी वाटतं, आई, वडील, बहीण, भाऊ, काय नात्यांमध्ये मजा आहे हो. आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे काही नाती शिल्लक आहेत. काही नाती आता शेवटच्या घटका मोजतात. आपल्याकडे एक म्हण होती, आई मरो आणि मावशी मरो. पोरं बापाकडे हट्ट करत नव्हती, तेवढा चुलत्याकडे करत होती. आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशी चुलता शिल्लक आहे.
आता एकच मुलगा आणि एकच मुलगी, येणाऱ्या पिढीला मावशी आहे का? आता त्यांना चुलता आहे का? लोकसंख्या वाढतीये, काळाची गरज आहे एक मुलगा एक मुलगी. पण आता येणाऱ्या पिढीला मावशी मिळणार नाही, काका मिळणार नाही. ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्या नात्यांना जपा. भगवान श्रीकृष्ण ज्या आईच्या पोटात आपण नऊ महिने होतो त्या आईला शिवून किती दिवस झाले, तिच्या हाताला हात लागून किती दिवस झाले? ज्या बापानं आपल्याला बोटाला धरून चालायला शिकवलं त्या बापाच्या पायाला हाताला हात लागून किती दिवस झाले? आठवत सुद्धा नाही. आणि तुम्हाला हे स्पर्श जोपासायला करायचंय का? सकाळी घरातून बाहेर पडलात ना, आईच्या पायावर फक्त डोकं ठेवा, आई असं काळीज काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणून. बापाच्या फक्त पायाला हात लावा, बापाच्या पायाला वाकून हात लावायला पाच दहा सेकंद लागतात. बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणून. काय मजा आहे या स्पर्शांची. आणि हे स्पर्श पुन्हा नाहीत. जोपर्यंत ही माणसं तुमच्या आयुष्यात आहेत तोपर्यंत स्पर्श आहे. म्हणून ह्या स्पर्शांना जपा.